नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी श्याम घुमरे, बेजो कंपनी प्रतिनिधी. आज या ठिकाणी भुसे गावामध्ये आपण आलेलो आहोत. भाऊंकडे आपण बेजो सीड कंपनीची कोलोनिया ही व्हरायटीची लागवड केली आहे. त्याविषयी आपण भाऊंकडून माहिती जाणून घ्या. नमस्कार दादा, आपलं नाव सांगा,
नमस्कार, मी सोमनाथ पोपट गीते, राहणार भुसे.
अं, मोबाईल नंबर.
एक्क्याण्णव अठ्ठावन्न बावन्न अडतीस अठरा.
अं, तुम्ही ही लागवड किती तारखेला केलेली होती?
ही ता- ही आठ ऑक्टोबरची.
आठ ऑक्टोबरची लागवड आहे आणि आज तारीख
हो, आज दहा डिसेंबर, म्हणजे ती सात दिवसात आलेली कंप्लीट
दहा साठ दिवसात अं, तयार झालेली.
तयार झाली.
अं, कशी वाटली तुम्हाला व्हरायटी?
हो, व्हरायटी खूप छान आहे, व्हरायटी काहीच अडचण नाही.
व्हरायटीत काय अडचण वाटली नाही?
हो, काहीच नाही, काही काहीच नाही, एकदम फ्रेश, काही शुभ्र आहे, काय अडचण नाही.
रो- रोगाला रोगाला नाही. गड्डा कसा वाटतोय? शुभ्र गड्डा. तुम्ही दरवर्षी जी व्हरायटी लावता, ह्या व्हरायटीत त्या व्हरायटीत काय फरक वाटतो?
ही कमी कालावधीत आली आहे, पण गड्डा बिन चांगला आहे.
आणि कमी कालावधीत अं, जरी लेट झालेली तरी रोगराई काहीच नाही.
तरी पण काहीच नाही, काहीच नाही, एकच नंबर आहे.
हा, म्हणजे आपण पिरियड संपल्यानंतर ही व्हरायटीला टाकलेली आहे तरी तुम्हाला परफॉर्मन्स चांगला आलेला आहे.
तर लावलेली. हो हो, चांगले आलेले, काहीच नाही.
अं,
हे काय पुढं पण.
बघू शकता कशा पद्धतीने गड्डा अतिशय फिट आहे. अं, व्यवस्थित. शेतकरी मित्रांनो, सांगू इच्छितो, अं, कोलोनिया ह्या व्हरायटीचा जो पिरियड आहे अं, बियाणं टाकण्याचा एक जुलै ते पंधरा ऑगस्ट पर्यंत आहे. तरी भाऊंनी त्यांच्या डेअरिंगवर ही लेट केलेली आहे, तरी त्यांना अतिशय चांगल्या प्रकारे रिझल्ट आलेला आहे. आणि पुढच्या वर्षी भाऊ ल- लावाल का?
हो, मग शंभर टक्के लावणार.
हा, तर शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
तर शेतकऱ्यांना चांगली व्हरायटी कमी कालावधीमध्ये आणि एकदम मला तर छान वाटते, चांगली, काहीच अडचण नाही, रोगाला बळी नाही, काहीच नाही.
काय अडचण नाही. धन्यवाद.
बेजो कंपनी की कोलोनिया किस्म के बीज कृषि विकास बीज भंडार में उपलब्ध हैं। स्क्रीन पर दिख रहे नंबर पर व्हाट्सएप करें और बीज से संबंधित अपनी डिमांड दर्ज कराएं। और हाँ, चैनल को सब्सक्राइब करना ना भूलें।